बबिता पाहिजो मग हा, लक्ष्मीले चांगल्यानं पाहिजो अन जास्त नको रडवत जाऊ तिले. नाही आई, नाही रडवत ना. हो तेच म्हटलं, जास्त रडवत नको जात जाऊ अन तब्येत पाणीवर लक्ष ठेवजो अन काही आंबट तुंबट नको खाजो, नाही तर मग आईच्या घरी आहे तर हे खाऊ दे न ते खाऊ दे, पाळशीनीले बिमार. नाही नाही आई, नाही खात ना मी आंबट तुंबट काहीच नाही खात. हो तेच म्हटलं, आता मी गावाला जाऊन राहिली तर माय मागं काही खाजो नको आंबट चुंबट, नाही तर बाईले बिमार पाडशील, म्हणून मी तुले पहिलेच सांगून ठेवतो. नाही आई, नाही खात ना मी. अन काय म्हणते आता लक्ष्मी लहान आहे तर लक्ष्मीची काळजी मी नाही घेणार तर कोण घेईन मग, समजते ना तेवढं. नाही खात मी, काहीच नाही खात. बरं बरं ठीक आहे मग, आता आम्ही निघतो, येजो मग तू आरामात. हा बाई, आता एक महिना होत आला तर मी बी जास्त दिवस नाही राहत आईच्या घरी, दहा दिवस थांबतो आणि मग आणून मागा लागन बबनले. अ तुले थांबायचं असन तर थांब आणखी एक दीड महिना, काय एवढ्या घाई नाही येऊन राहिली. आता कोणते कामं धंदे, आता तर वावराचे कामं धंदे झाले आणि मला घरीच राही नाही करतो मी आता घरचे कामं, दोघा तिघा जणाचे कामं करायला काय लय वेळ लागते काय? नाही आहे, लय दिवस झाले ना, आता नाही थांबत मी, दहा दिवस थांबतो आणि मग बबनले नाही तर बाबाले आणून मागन. बरं ठीक आहे ना बबिता, तुले जेव्हा येवाचं राहीन तेव्हा सांगजो, बबन आणून देईन तर ठीक, नाही तर मग मी प्रकाशले पाठवून देईन. हो आई, सांगतोच मी तसं. चाल हो चाल बाप्पा, वेळ होऊन राहिला. गण्या, अ गण्या कुठं आहे रे, चाल ना, वेळ होऊन राहिला ना आपल्याला गावाले झाले. येतो मग रेखाबाई. हो हो शांताबाई. धारा येजो ना एखाद्या वेळेस दोघे जण गावाले.
हो काकू, येईन ना.
रेखाबाई पाठवजो मग धाराले ना बबनले एखाद्या दिवशी रसपुऱ्या खाले. हो शांताबाई पाठवण ना पाठवण. धारा आठवणीनं दिला ना शांताबाईले डब्बा बांधून?
हो आई, दिला ना, काकूले मागानीच दिला डब्बा.
दादा गण्या चाल ना मा, आपला टाइम झाला ना आता गावाले जायचा, चाल चाललं जाऊ आता, पाहू ऑटो भेटते का एस टी भेटते, निघून जाऊ.
आजी मी नाही येत ना, मी लक्ष्मी जवळच थांबतो, मी नाही येत, मला नाही यायचं आहे, तू एकटीच जाय, मी आईसोबतच थांबतो नानीच्या गावाले, मी लक्ष्मीसोबत खेळन, मला नाही यायचं आहे, तू एकटीच जाय.
गण्या चाल ना गावाले, हा चालत नाही काय? आपण रिंकू आत्याच्या गावाले जाऊ ना, परीले भेटाले. हा परीले भेटायचं नाही आहे काय? हा आता भुलला काय परीले?
आजी खरंच जाशील काय तू आत्याच्या गावाले?
हो ना रे, कालच आला होता आत्याचा फोन, आई म्हणे कधी येतं गावाले, गण्याले आणजो म्हणत होती ना मले. जाऊ ना मग आपण उद्या चाललं जाऊ आत्याच्या गावाले, आज आपल्या गावाले जाऊ, उद्या आत्याच्या गावाले. चाल मग चाल.
हा आजी, आत्याच्या गावाले जाऊ.
राहू दे शांताबाई, नाही येत म्हणते तर बबिता येईन तेव्हा येऊन जाईन मग तो. नाही ना हो रेखाबाई, आता घरी मला गमणार नाही ना, गण्या राहते तर गमते, मग ह्या बी इथंच राहीन तर मला एकटं एकटं वाटन ना घरी, म्हणून घेऊन जातो, बोला चालाले बरा राहते तो मले.
आता लक्ष्मी नानीच्या घरी राहते, गण्या आजी सोबत राहते. हा मग गण्या बी इथंच राहीन, ताजीला सुन सुन वाटन ना घर. मले गोष्टी सांगायला नाही पाहिजे काय गण्या, आजी असं झालं आजी तसं झालं, गोष्टी सांगते न तो मले. मग माया गोष्टी सांगणारा माणूस इथंच राहून जाईल तर मग मला गमणार नाही ना. आता झाला ना तो तयार, घेऊनच जातो. बाई लक्ष्मी जातो बेटा आता गावाले, ये जो मग आईसोबत. लक्ष्मी आठवणीन हो बाई तुई, आठवणीन हो मले माय लक्ष्मीची. हा रडत राहते, हसत राहते, खेळत राहते, आता मले आठवण येईन. अं, ठीक आहे मग बबिता, निघतो आता आम्ही. अं, हो आई या मग. अं, चाल मग शांताबाई, ऑटोत बसून देतो. अं, हो हो चाल मग रेखाबाई.
या मग काकू.
हो हो मलेच या म्हणतो, तू नको येऊ.
<laughs> नाही हो काकू, येईन ना येईन, खरंच सांगतो, खरंच येईन.
बरं बरं चाल मग रेखाबाई. अं, हो हो चाल चाल, ऑटोत बसून देतो.
बाय मामी.
गण्या आजीला जास्त तंग नको करजो. हा
अं, नाही आई.
गण्या ये रे लवकर ये, ऑटो लागलाच आहे, निघून जाऊ ये. चाल बाई लक्ष्मी, तू आई झोपाचा टाइम झाला, झोप आता.
शांता मावशी झालं काय पाहून पण?
<laughs> हो ना झालं बा पाहून पण.
हा काय, मी म्हटलं आता शांता मावशी राहते म्हटलं आठ दहा दिवस, लवकरच आली.
हा काय आठ दहा दिवस राहीन आता, इकडेही घरी कोणी नाही आहे तर घरचे कामं कोण करन मग, म्हणून या लागलं. अं, ठीक आहे मग रुपा, घरी जातो बा आता, अं, थकली मी.
अं, हो हो मावशी, जाय जाय.
अमाय बाई पाय, दोन दिवस काय पाहून पणा गेली तर घरात पूर्ण पंदाना पंदाना करून ठेवला. उशी कुठं फेकते, चादर कुठं फेकते. हा आणि हे तर शॉल होय बाईच्या अंगावरचे शॉल काय आणून ठेवले असं इकडे. आता काय यायले एवढ्या उन्हाळ्यात अं, थंडी लागून राहिली काय? जिथची वस्तू तिथंच नेऊन ठेवून द्या तर नाही, जिथं पडलं राहीन तिथंच पडलं राहते. अशा ये दोघही जण काय माहित आता दहा बारा दिवसासाठी जाईन तर काय करून ठेवून या घरात. अरे बापरे, किचनची हालत तर एकदम मस्त आहे. भांडे तसेच पडले आहे, किती दिवसाचे घासले का नाही घासले तसेच भरून ठेवले. माझ्यासाठी काय माहित. जिकडे पाय तिकडे घरात कचरा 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 कचरा. गेली तेव्हापासून यायनं घर झाडलं का नाही झाडलं काय माहित, का तसेच कचऱ्यात राहत होते. काय बाप्पा ढोरं होय का जानवर होय. झाड झूड साफसफाई ठेवा तर नाही, जसं राहते तसंच राहू देते. आता म्हटलं घरी जाऊन थोडा वेळ बसतो तर कायचं बसायला भेटते. साफसफाई केल्याशिवाय तर मला काही गमणार बी नाही. घरात असं कचरा कचरा चांगले नाही वाटत. चाल बाप्पा, पायाले कचरा कचरा लागून राहिला, पहिले घर जाळून काढतो, भांडे घासतो मग. गण्या भूक लागली काय? भूक लागली असन तर खाऊन घे, शिदोरी आहे ना, खाऊन घे. काकू अ काकू, माय शांता काकू तर झोपली आहे. काकू अं, ये ना प्रीती बस. अहो काकू, अं, मी बसासाठी नाही आले, अं, एक काम होतं. अं, बोल ना प्रीती, बोल ना, कोणतं काम? अहो काकू, मग आत्ताच रुपया भेटले होते, तिनं सांगितलं आली म्हणे शांता काकू, तुले आंबे पाहिजे होते तर सांगून दे म्हणे, अं, बोलावून घेईन म्हणे प्रकाश भाऊच्या हातानं. अं, हा काय आंबे पाहिजे काय? हो ना काकू, आंबे पाहिजे दोन एक किलो, तर आनंद काय प्रकाश भाऊ? अं, हो हो घेऊन येईन ना, सांगून देईन मी त्याले फोन करून घेऊन येईन तो. अं, हो काकू, तेच सांगायचं होतं, तर बोलावून घे जा मग. अं, बरं बरं, आणखी गावात कोणाला पाहिजे काय आंबे? अं, गावातल्याचं माहीत नाही काकू, घेईन असन तर तरी बोलावून घे जा, दहा बारा किलो खपले तर खपले. हो बोलावून घेईन, पण आताच नाही येणार मी आंबे घेऊन, संध्याकाळी येईन. आता थकली बाबा मी, तिकून आल्याबरोबर कामं गिमं केले आणि मी म्हटलं लोटतो आता थोडीशी, इथं लोटली होती. हा काय आल्याबरोबर कामं? हो ना बाप्पा, आल्याबरोबर कामं नाही तर काय मग, आता घरात पंदाना पंदाना बरं नाही लागत ना. आल्याबरोबर भांडे घासले, घर झाडलं, प्याले पाणी नाही होतं तर पाणी घेऊन आली दोन खेपा, कामं गिमं केले आणि आता लोटली होती. हा काय गण्याही झोपलाय, गण्यालाही मस्त झोप लागली. हो ना झोपला ना तो, आता प्रवासात बी थकून जाते ना लेकरं, चांगली झोप लागली त्याले, जेवण जेवण केलं आणि झोपला. अं, ठीक आहे मग काकू, करा मग आराम. अं, हो हो काकू, आठवणीनं सांगून द्या मग प्रकाश भाऊले आंबे आणायचे. हो हो लावतो ना, लावतो त्याले फोन. अं, बरं बरं चाल बाप्पा, प्रकाशले फोन लावतो आणि दहा बारा किलो बोलावून घेतो आंबे.
आई, ओ आई.
अम्मा एवढे मोठे आंबे घेऊन आला, दहा बारा किलो म्हटलं तर आ कॅरेट भर घेऊन आला तू तर.
अ खपन तेवढे खपन आई, नाही तर वाया जाते काय आंबे, घेऊन जाईन बाहेर गावी विकाले.
हो रे, बाहेर गावी तर घेऊन जाशील, पण मी ना एवढे आंबे थोडी सांगितले होते, दहा बारा किलो आणशील म्हटलं होतं, तू तर कॅरेट भर घेऊन आला. जाऊ दे, आणले तर आणले, घेऊन जाईन मी आता विकाले, खपन तेवढे खपन. अमाय गण्या तर मस्तच झोपला, दोन तीन घंटे झाले झोपलाच आहे.
काय बोलताई, झोपलाच आहे दोन तीन घंट्यापासून?
हो ना, आज तर चांगलीच झोप लागली याले. अं, प्रकाश एक काम करतो, आता घरीच आहे ना तर याच्यावर लक्ष ठेव जा, झोपलाय तर झोपू दे त्याले, उठू नको, अं, झोपू दे त्याची. मी आंबे घेऊन जातो आणि विकून टाकतो, खपन तेवढे खपन. मग आणखी संध्याकाळी मला स्वयंपाक बनवायला लागन, म्हणून म्हटलं आता चालली जातो आंबे घेऊन.
अं, बरं ठीक आहे, नाही घेऊन जाय.
आंबे आंबे घ्या आंबे, लोणचाचे आंबे, ताजे आंबे, आंबे घ्या आंबे, लोणचाचे आंबे, आंबे घ्या आंबे, लोणचाचे आंबे, ताजे ताजे आंबे, लोणचाचे आंबे, आंबे घ्या आंबे, शंभर रुपये किलो, शंभर रुपये किलो, आंबे घ्या आंबे, आंबे घ्या आंबे, लोणचाचे आंबे, आंबे घ्या आंबे, लोणचाचे आंबे, शंभर रुपये किलो, शंभर रुपये किलो.
अमाय आणले काकू ना आंबे विकाले. चाल बापा चालली जातो, घेऊन येतो, नाही तर खपून गिपून जाईन तर भेटणार नाही मले. अं, दहा बारा किलो असं ना आंबे, खपले गिपले तर राहून जाईन मी. चाल पटकन चालली जातो. अं, श्याम बाजाराचा थैला देतो बरं, आंबे घेऊन येतो मी. आंबे घ्या आंबे, लोणचाचे आंबे, ताजे ताजे आंबे, आंबे घ्या आंबे, शंभर रुपये किलो, शंभर रुपये किलो, आंबे घ्या आंबे, आंबेवाले आंबे घ्या, ताजे ताजे आंबे, लोणचाचे आंबे, ताजे ताजे आंबे, लोणचाचे आंबे, आंबे घ्या आंबे, शंभर रुपये किलो, शंभर रुपये किलो, आंबे घ्या आंबे, ताजे ताजे आंबे, गावरानी आंबे, लोणचाचे आंबे, आंबे घ्या आंबे, शंभर रुपये किलो, शंभर रुपये किलो.
अहो शांता मावशी, थांब ना, मले पाहिजे ना लोणचासाठी आंबे, थांब ना, घेऊ दे ना मले.
अहो रुपा, तर एक काम कर ना, ये ना बस स्टँड जवळ, तिथंच बसतो मी आंबे घेऊन, ये मग तिथं, ये थैला घेऊन.
अं, ठीक आहे ना मावशी, अं, काय किलो लावले आंबे?
आंबे काय अं, शंभर रुपये किलो.
अं, ठीक आहे ना मावशी, जाय मग, येतोच मी तुझ्या मागं पैसे घेऊन.
अं, बरं बरं ये मग. आंबे आंबे घ्या आंबे, लोणचाचे आंबे, ताजे ताजे आंबे, गावरानी आंबे, आंबे घ्या आंबे, शंभर रुपये किलो, शंभर रुपये किलो, आंबे घ्या आंबे, ताजे ताजे आंबे, लोणचाचे आंबे, आंबे घ्या आंबे, गावरानी आंबे, शंभर रुपये किलो, शंभर रुपये किलो, आंबे घ्या आंबे.
शांताजी, माई आई म्हणते पिकले आंबे होय का कच्चे आंबे होय, विचारून ये म्हणे, कोणते आंबे होय?
अ, तू यायले म्हणा कच्चे आंबे होय म्हणा, लोणचाचे आंबे.
अं, हा काय आजी, लोणचाचे आंबे होय काय? मी म्हटलं पिकले आंबे होय.
नाही रे, लोणचाचे आंबे होय, घ्यायचे असन तर सांग तू यायले, लोणचाचे आंबे होय म्हणा.
अं, ठीक आहे ना आजी, सांगतो मी आईले.
अ, बरं बरं जाय मग सांग, बस स्टँड जवळ बसतो मी आंबे घेऊन, तिथंच पाठवजो.
हो आजी, तिथंच पाठवतो आईले मी.
आंबे आंबे घ्या आंबे, लोणचाचे आंबे, ताजे ताजे आंबे, लोणचाचे आंबे, गावरानी आंबे, आंबे घ्या आंबे, शंभर रुपये किलो, शंभर रुपये किलो, आंबे घ्या आंबे, लोणचाचे आंबे, ताजे ताजे आंबे, गावरानी आंबे, आंबे घ्या आंबे, लोणचाचे आंबे, आंबेवाले आंबे घ्या, आंबे घ्या आंबे, शंभर रुपये किलो, शंभर रुपये किलो, गावरानी आंबे, ताजे ताजे आंबे, लोणचाचे आंबे, शंभर रुपये किलो, शंभर रुपये किलो, आंबे घ्या आंबे, आंबे घ्या आंबे, लोणचाचे आंबे, गावरानी आंबे, आंबेवाले आंबे घ्या, आंबेवाले आंबे घ्या.
शांता मावशी मस्त बसली ओटल्यावर जाऊन.
अमाय बसन नाही तर काय मग, उभं राहू राहू पाय नाही दुखत काय? किती उभी राहीन मी? अं, पहा ना तुम्ही, पहा आंबे, आंबे आंबेवाले आंबे घ्या आंबे, लोणचाचे आंबे, शंभर रुपये किलो, शंभर रुपये किलो, गावरानी आंबे, ताजे ताजे आंबे, आंबे घ्या आंबे.
आई.
श्याम तुले घरी थांबायला लावलं होतं ना, मागच आला, दरवाजा की लावला का उघडाच ठेवला?
आई, दरवाजा नाही लावला, बाबा आले ना घरी, म्हणून आलो मी.
हा काय आले काय ते बाबा?
हो नाही आले ना बाबा.
बरं बरं. अं, रुपा, कसे आहे आंबे? चांगले आंबे?
अ, हो ना प्रीतीताई, आंबे तर चांगले.
अं, माय चांगले आंबे नाही तर काय चांगलेच आंबे होय, झाडावरचे आंबे होय ना, पडले आंबे थोडी होय खालचे उचलून आणले. डागले डुगले कोणतेच आंबे नाही आहे, चांगलेच आंबे आहे. माय असं काम नाही आहे का मी खालचे आंबे उचलून आनंद विकन म्हणून. प्रकाशनं तोडून आणले आंबे झाडावरचे, एक काही आंबाले डाग नसन. डोळे लावून जरी आंबे घेशील ना प्रीती, तर एकही आंबा खराब नाही निघणार, गॅरंटी देतो मी.
अ, हो ना मावशी, आंबे तर चांगले दिसून राहिले मला, एकही आंबा खराब नाही दिसला.
येव मंदा, येव लता, पा ना तुम्ही आंबे पाहून घ्या. अं, काय पाहायचे आता, पाहते ना रुपा. अं, रुपा तर पाहतेच, पण तुम्ही बी तुमच्या डोळ्यानं पाहून घ्या. अं, नाही हो मावशी, भरोसा तर आहे म्हणा, चांगलेच आंबे असन. अं, बोल मग रुपा, किती किलो पाहिजे आंबे?
अहो मावशी, तीन चार किलो पाहिजे होते आंबे, पण पैसे बी नाही आहे. अ, दोनशे रुपये आहे.
अहो ठीक आहे ना, तर देजो हप्त्याभरानं देजो, मी कुठं चालली काय पळून, देजो आरामात. तूही गावातच आहे, मी गावातच आहे, दोघी जणी इथंच आहे आपण. देजो आरामात, जेव्हा पैसे होईन तेव्हा देजो. सांग मग किती देऊ?
अ, दे मग मावशी, करून टाक पाच किलो, होऊन जाते पाचशे रुपयाचे.
अं, बरं बरं. अं, मंदा तुले? अं, मावशी मले काय अं, दोन किलो. अं, माय घे ना घे ना, चांगले आंबे आहे ना, ताजे ताजे, हा झाडावरचे आंबे होईन ना, टाक ना लोणचं, चांगलं लोणचं बनते ना. घेऊन घे, पैसे नसन तर उधार तर ठेवतोच मी. पाहिजे काय सांग, घेऊन घे तीन चार किलो. अं, बरं ठीक आहे मावशी, तीन किलो करून दे मग. अं, बरं बरं. अमाय मी आली ना हो काकू, पहिले मले दे ना आंबे, मग देतो त्याले.
प्रीतीताई, मी आली ना पहिले.
रुपा मी आली ना पहिले, पहिले मी घेतो. देतो मी, दोघीलाही देतो, धीर धरा तुम्ही, दोघीलाही देतो मी, कुठं पळून नाही चालले दोघी जणी. अं, सांग मग प्रीती, किती पाहिजे तुले आंबे, किती किलो करू? अं, मले चार किलो पाहिजे. अं, बरं बरं ठीक आहे. आंबे आंबेवाले आंबे घ्या आंबे, लोणचाचे आंबे, ताजे ताजे आंबे, गावरानी आंबे, आंबे घ्या आंबे, शंभर रुपये किलो, शंभर रुपये किलो, आंबे घ्या आंबे. अं, शांता काकू, काही भाव नाही होणार का याच्यात? अं, शंभर रुपये म्हणजे शंभर रुपये फिक्स आहे काय? अं, माय लता, शंभर रुपये लय जास्त झाले काय? हा लय जास्त झाले काय शंभर रुपये? आता बाजारात जो भाव चालू आहे त्याच भावानं विकून राहिले मी, आता दहा वीस रुपये जास्तीचे थोडी घेऊन राहिली. हो ते तर आहे म्हणा, बाजारात आहे शंभर रुपये किलो. अं, मग जास्तीचे घेतं काय मी? मला माहीत आहे ना जो भाव आहे त्याच भावानं विकतो बा, काय लय खोटी बोलन तुमच्यासोबत, आणि काय लय दहा दहा वीस वीस रुपये जास्त घेईन. बरं ठीक आहे ना मावशी, शंभर रुपये तर शंभर रुपये. आंबे आंबेवाले आंबे घ्या आंबे, आंबे घ्या आंबे, लोणचाचे आंबे, गावरानी आंबे, ताजे ताजे आंबे, लोणचाचे आंबे.